सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अनेक दिवसांपासून nashik road gel road परिसरातील पंचक शिवारामध्ये बिबट्यानं वन्य प्राण्यांचे भक्षण करून परिसरात आपली दहशत निर्माण केली होती. शहर परिसरात बिबट्याचा वावर कायम असल्यामुळे स्थानिक नागरिक आणि शेतकरी भयभीत झाले होते. वन विभागाला तक्रार केली असता पंचक गाव परिसरातील फिल्टर प्लांट येथील शंकर बोराडे यांच्या मळ्यामध्ये पिंजरा लावण्यात आला. दिनांक पाच जुलै रोजी रात्री सव्वा नऊ वाजता एका बिबट्याची डरकाळी स्थानिक नागरिकांना ऐकू आली. बोराडे यांच्या कुटुंबियातील एका सदस्यानं सदर ठिकाणी जाऊन बघितलं असता एक बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाल्याचं निदर्शनास आलं. ही वार्ता पसरताच शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी तात्काळ वन विभागाला ही माहिती दिली आहे. घटनास्थळी वन विभाग अधिकारी वैशाली गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग अधिकारी अनिल अहिरराव, कर्मचारी दर्शन देवरे, विशाल शेळके, गांजोळे, अंबादास जगताप यांनी येऊन पाहणी केली आहे. सदर जेरबंद झालेला बिबट्या सहा ते सात वर्षाचा असल्याचा अंदाज वन विभागानं दिलाय. सदर ठिकाणी स्थानिकांनी गर्दी होत असल्यामुळे बिबट्याला सुरक्षितरित्या नेण्यासाठी इको इको फाउंडेशनचे कर्मचारी पोहोचले. बिबट्याला आज दिनांक सहा जुलै रोजी सकाळी सव्वा सात वाजता सुरक्षितरित्या ताब्यात घेतलंय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.